तो तो उत्साहानेच साजरा झाला पाहिजे. तुम्ही तिथला बोर्ड बघाल, हे जे महात्मा फुले वाडा आणि स्मारक आहे, नाईन्टीन नाईन्टी थ्री मध्ये जेव्हा काँग्रेस पक्षाचं राज्य होतं, आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तेव्हा या स्मारकाचा हे काम तुम्ही सगळे बघताय, त्याच्यात माननीय भुजबळ साहेबांचंही मोठं योगदान होतं. आणि त्या काळात सगळ्याच पक्षाच्या लोकांना एकत्र घेऊन आदरणीय पवार साहेब मुख्यमंत्री असताना राजकीय मतभेद सगळे बाजूला ठेवून छत्रपतींचा आणि शाहू फुले आंबेडकरांची स्मारक त्या काळात अनेक सगळ्या या मोठ्या नेत्यांनी एकत्र मिळून, कारण समाजाला दिशा जी राजकारण तर होत राहिलो, पण त्याचबरोबर हे सामाजिक परिवर्तन, हे जे महाराष्ट्राची क्रांती घडली त्याची नोंद पुढच्या पिढीपर्यंत गेली पाहिजे, हे संस्कार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचले पाहिजेत. त्याच्यासाठी ह्या सगळ्या उपक्रमांची त्या काळात काँग्रेसच्या सरकारने अनेक असे चांगले उपक्रम त्या काळात घेतले आणि ते आजही पुढे चाललेले आहेत. हे मनापासून त्याचा आनंद आणि समाधान वाटतं. आज बाबा आढावांच्या माध्यमातून आम्हाला प्रार्थनाही म्हणायची संधी मिळाली. त्यामुळे आजचा हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात एक क्रांतिकारी दिवस, एक सामाजिक परिवर्तनाचा दिवस, जिथे माझ्यासारख्या महिला जर क्रांती आईंनी, क्रांती ज्योतींनी जर त्या काळात शिक्षण किंवा त्यांच्यावर जो अन्याय झाला तो झेलला नसता तर कदाचित माझ्यासारख्या असंख्य मुली आज शिकल्याही नसत्या. त्यामुळे आज आम्ही आज जे तुमच्या समोर उभे आहोत त्याच्या मागे खूप मोठी ताकद ही क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले, आंबेडकर आणि आंबेडकर साहेबांची या सगळ्या मोठे जे नेते होऊन गेले, ते सुपुत्र होऊन गेले, ही भारताची रत्न होऊन गेली. त्याच्यामुळे आज आम्ही हा जो मोकळा श्वास आणि समतेची भाषा जी आम्ही बोलू शकतो आज, त्याच्या मागे या सगळ्या लोकांचं, या थोर नेत्यांचं खूप मोठं योगदान आणि त्याग राहिले.
काही पण महिला अत्याचाराच्या ज्या घटना आहेत त्या सातत्याने घडताना आपल्याला पाहायला मिळतात.
तर या भुजबळ आणि साहेब एकत्र येत आहेत.
ते पुणे जिल्ह्यात असेल, अ, शहरात.
पहिल्या दिवशीच राज्यामध्ये अकरा मर्डरच्या घटना आहेत.
नाही, मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरवर एक ट्विटही केलेलं आहे आणि मी पत्रही त्यांना लिहिणार आहे, कारण महाराष्ट्राचा लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीत रोजच कुठली ना कुठली केस, खून अशाच फार बातम्या वाढलेल्या आहेत आणि अनेक वेळा एक ह्याच्या मागचा एक वेगळाही अँगल असतो जो दुर्दैवाने फारशी त्याची समाजात चर्चा होताना मला दिसत नाही, तो म्हणजे इकॉनॉमी. अनेक वेळा क्राईम जेव्हा वाढतो त्याचा खूप नातं हे इकॉनॉमिक्सचीही असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा फार गांभीर्याने एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालेलं आहे. जे एवढं मोठं मॅन्डेट मिळालेलं सरकारची कालची जी कॅबिनेट झाली ती पहिली कॅबिनेट झाली. अनेक ठिकाण म्हणजे तुमच्या चॅनलवरनं आलं की काही लोकांनी पदभार घेतलेले नाहीत, तर मुख्यमंत्र्यांनी काल असं तुमच्याच चॅनलवर सांगण्यात आलं की मुख्यमंत्र्यांनी आता सगळ्यांना टार्गेट दिलेले आहेत की सगळ्यांनी आता चार्ज घेतलाच पाहिजे, कामाला लागलंच पाहिजे. त्यामुळे मला आश्चर्य वाटतंय की दीड महिना झाला, एवढा मोठं मॅन्डेट ह्या सरकारला मिळालेला आहे, पण जी ऍक्शन मोड ही अपेक्षित होती महाराष्ट्राला, कारण का शेवटी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनेच एवढं भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे, त्याला पाच सहा आठवडे झाले, पण ज्या वेगाने म्हणजे मुख्यमंत्री एकटेच ऍक्शन मोड मध्ये दिसतात, माननीय मुख्यमंत्री सोडून बाकी कोणीच या राज्यात ऍक्शन मोड मध्ये मला दिसत नाही. माझी अपेक्षा आहे की दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री तर करतातच ऍक्टिव्हली काम, पण त्यांच्या टीमनीही करावं, त्या सगळ्यांनाच मतं दिली आहेत या राज्यात.
बर, ताई पवार
साधं पालकमंत्रीपद अजून
निश्चित निश्चित होऊ शकेल.
आता हा प्रश्न तुम्हाला माननीय मुख्यमंत्री येणार आहेत त्यांना विचारायला लागेल, कारण का त्यांच्या सरकारचा अंतर्गत प्रश्न आहे.
ताई पवार कुटुंबीय
वाद बीडला आता अजितदादांना पालकमंत्रीपद दिलं जाणार असे एक चर्चा होती, तिथले एकूण सगळे वाद बघता सगळे
मला कसं माहिती असेल, मी विरोधी पक्षात आहे, मला कसं माहिती?
ताई पवार कुटुंबियामध्ये ज्या पद्धतीने दुरावा झालाय काय दिस- दिसतोय, आशाताईंनी त्यांच्या भा- भावना व्यक्त केल्यात की अजितदादांनी आणि शरद पवारांनी पुन्हा एकत्र येणे येणं गेलं पाहिजे.
सातत्याने चर्चा होते त्यात.
हो, मी पाहिलं तुमच्या चॅनल.
ताई, पक्ष कुठून?
एक मिनिट, एक मिनिट
काय वाटतं ताई तुमच्या?
काय तुमची
ए थांब ना, बोलू तर दे दादा.
अरे भाई बोलू दे ना.
वैयक्तिक इच्छा काय आहे तुमची?
मी एक मी एक लोकप्रतिनिधी आहे, मला वैयक्तिक इमोशन्स बोलायचा अधिकारच नाही, कारण का
तुम्ही खासदार आहात.
नाही पण ताई
मी लोकसेवेत.
नाही, पण पार्टीच्या
कुटुंबातील कुटुंबातील
कुटुंब कुटुंब
कार्याध्यक्ष आहात ताई
लोक आता
म्हणून काय वाटतं?
तुम्ही, काहीतरी असेल ना.
अशा भावना व्यक्त करतायत अर्थात,
एकतर माझं कुटुंब हे वेगळं आहे, माझ्या कुटुंबात कधीच माझ्या मनात अंतर नव्हतं. मला आठवत असेल की मी ज्या दिवशी माझं लोकसभेचं मतदान झालं, पहिली मी मतदान केल्यानंतर आशा काकूंच्याच पाया पडायला गेले, जे मी अनेक वर्ष करत आले. त्याच्यामुळे मी माझं प्रोफेशनल आयुष्य आणि माझं वैयक्तिक आयुष्य याच्यात कधीच गल्लत करत
मग आता आशाताईंची इच्छा आहे तर काय?
पण आशाताई इच्छा भावना व्यक्त केल्या, त्याच्या भावना
भा- भावना व्यक्त करायचा एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
काही महापालिकेमध्ये अनेक अधिकारी जे आहेत ते पद रिक्त आहेत. चार अतिरिक्त आयुक्त जे आहेत ते रिक्त पद आहेत, त्यामुळे नागरिकांचे कामं होत.
नाही, रिक्त पद ही अ, अनेक ठिकाणी आहेत, म्हणजे मग पोलीसमध्येही आहेत, म्युनिसिपॅलिटीमध्ये पण आहेत. त्यामुळे अ, मी आता बघते निवडून आल्यापासून सीएमच सगळ्यात ऍक्टिव्ह दिसत आहेत त्या सरकारमध्ये. त्यामुळे मी तर ठरवलंय पाच वर्ष सीएम पत्र लिहायची काय काम असतील तर, कारण का तुमच्या सगळ्या चॅनल्सवर शपथ घेतल्यापासून तेच मला ऍक्टिव्ह दिसत आहेत सगळीकडे.
त्यामुळे त्यांनाही त्यांच्याकडेही क्राईमचाही फॉलोअप मी करणार आहे, रिक्त पदांचाही मी करणार आहे आणि लवकरात लवकर महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद ही सगळी इलेक्शन लवकरात लवकर व्हावी, कारण का सर्वसामान्य मायबाप जनतेला याचा प्रचंड त्रास होतोय. नगरसेवक नाही आहे कुठेही, त्यामुळे हा निर्णय लवकरात लवकर सरकारने घ्यावा याचा पाठपुरावा मीही स्वतः त्यांच्याकडे करणार.
ताई, हिंदी एकीकडे तुम्ही असं म्हणताय, पण दुसरीकडे सामनात ना जे मविआचे घटक आहेत तिथनं फडणवीसांचं कौतुक होते की खूप चांगला कारभार करतात फडणवीस.
मग मी पण तेच केलं ना.
करते का?
मी काय म्हणाले, पण पहिले फक्त मुख्यमंत्रीच ऍक्टिव्ह दिसताय.
मुख्यमंत्री
येस.
मी पण तेच बोलले आहे, मी काय वेगळं नाही बोलले सामनापेक्षा.
येस.
एकच माणूस या सरकारमध्ये मला ऍक्टिव्ह आणि मिशन मोड मध्ये दिसतोय, त्या व्यक्तीचं नाव devendra fadnavis, तेच ऍक्टिव्ह दिसतायत.
भरणे मामा कॅबिनेट सोडून तिकडे लग्न करत फिरतात,
अजितदादा सध्या गायब आहेत.
ते नाही मला माहिती.
मंत्रिपद देऊ नये, नाराज आहे
अजितदादा म्हणजे
ताई, दोन्ही उपमुख्यमंत्री नाराज
अशी चर्चा आहे. अजित दादाही बोलत नाहीत.
म्हणजे कुठे आहेत हेही
धनंजय
दिसतात का? ज्या
माहित नाही.
मुंडे एवढे अडचणीत असताना त्यांच्या पक्षातून कोणीच बोलत नाही.
पद्धतीने मुख्यमंत्री ऍक्शन मोड मध्ये आहे, ज्या पद्धतीने मुख्यमंत्री.
आणि एक एक प्रश्न घ्या, तुमचा प्रश्न.
हा, धनंजय मुंडेंवरती नेमकं काय मत आहे? कारण त्यांच्याच पक्षातले लोक त्यांना साथ देताना दिसत नाही या सगळ्या याच्यामध्ये.
सगळे आमदार विरोध करताना दिसतात.
नेमकं चाललंय, हा सगळे विरोधात आहेत.
मला असं वाटतं आता एस आय टी लावली आणि शेवटी कसं आहे, एका सशक्त लोकशाहीमध्ये मीही तुमच्याच चॅनलवर एक मोठी सभा बघितली, त्याच्यात सगळ्याच पक्षाचे लोक, म्हणजे हे माणुसकी विरुद्ध आहे, जी काही अतिशय गलिच्छ अस्वस्थ करणारी जी घटना झाली त्याच्या विरोधात मला वाटतं तो बीडचा विषय आता राजकीय राहिलेला नाही, तो माणुसकी वर्सेस क्रूर विकृत मानसिकता असा झालेला आहे. आणि माझा विश्वास आहे की जर सगळ्याच पक्षाचे लोक एकत्र झाले असतील तर त्याला कुठला राजकीय रंग कोणीही देऊ नये आणि माणुसकीच्या नात्याने त्या कुटुंबाला न्याय मिळावा. कारण का तुमच्या चॅनलवर सातत्याने त्या कुटुंबाचे, त्या छोट्या मुलीचे अश्रू हे प्रचंड अस्वस्थ करणारे आहेत. आणि सगळेच जर एकत्र बीडमध्ये आले असतील तर त्या देशमुख कुटुंबाला आणि बीड आणि परभणी या दोन्ही प्रश्नांसाठी सगळ्यांनी राजकीय मतभेद टाकून काही प्रश्नांसाठी माणुसकीच्या नात्याने निर्णय झाले पाहिजेत, पारदर्शकपणे झाले पाहिजेत. आणि या राज्याला तो खून, ती हत्या कशी झाली याचं उत्तर जे प्रशासनामध्ये त्यांनी दिले पाहिजे, दोन्ही परभणी आणि बीड दोन्ही केस.
मुंडेंनी राजीनामा द्यावा, मुंडेंनी राजीनामा द्यावा.
ताई, तुम्ही म्हणताय पारदर्शक व्हायला हवं, तर राजीनामा द्यावं
ही गाडी वापरायला
आता एकदम प्रत्येकाची प्रत्येकाची ती मॉरॅलिटी असते.
धनंजय मुंडेंनी.
म्हणजे आदरणीय पवार साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या जेव्हा त्यांच्या टीम्सवर आरोप झाले तेव्हा त्या काळामध्ये त्या त्या मंत्र्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून, अहो कशाला लांब कशाला जायचं, काँग्रेसमध्ये जेव्हा अशोक चव्हाणांवर आरोप झाले तेव्हा अशोकरावांनी पण राजीनामा दिलाच होता. त्याच्यामुळे ती मॉरॅलिटी आता माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांनी योग्य तो निर्णय घ्यावा. आता समाजामध्ये काय भावना लोकांची आहे ती तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर रोजच दिसते. बावीस नाही आता चोवीस पंचवीस दिवस झाले असतील, रोज रोज लीड स्टोरी तीच आहे. त्यामुळे एखाद्या संवेदनशील सरकारला काय करायचं हे सारखंच कशाला विरोधकांनी सांगितलं पाहिजे. काहीतरी नैतिकता ही सरकारमध्ये पण असावी तेवढीच माफक अपेक्षा.
लाडकी बहीण ताई, ताई लाडकी बहीण योजनेमध्ये
ते स्वतः तयार नाही, ते म्हणतात मी का देऊ राजीनामा? हा
आता मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारला तर जास्त सही होतं.
लाडकी बहीण योजनेमध्ये ताई लाडकी बहीण योजनेमध्ये स्क्रुटनी होणार आहे.
हा, लाडकी बहीण फिल्टर लागला, जे तुम्ही भीती व्यक्त करत होता ते झालं शेवटी.
ताई लाडकी बहीण योजनेमध्ये स्क्रुटनी होणार आहे,
ते मी सुरुवातीपासून सांगत होते,
हो, नाही फक्त
अनेक नावं घालणार आहेत.
आता हळूहळू त्या पद्धतीने
इलेक्शन पुरतच होतं.
मी ह्या बऱ्याचशा गोष्टी ज्या मागच्या वर्षी बोलले त्या पंचवीस मध्ये तुम्हाला हळूहळू हळू दिसतील, तर मला काय आश्चर्य वाटत नाही. आणि as a matter of fact काल का परवाच परवाच्याच दिवशी माझ्याकडे एक रिझर्व्ह बँकचा एक रिपोर्ट फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्स वर आलेला आहे. फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्स म्हणजे राज्यामध्ये जो फिस्कल डेफिसिट म्हणजे काय, पैसे जेवढे येतात आणि खर्च किती होतात त्यातली जी गॅप असते त्याला फिस्कल डेफिसिट म्हणतात. तो कमीत कमी असला पाहिजे एका सशक्त इकॉनॉमीमध्ये. तर प्रत्येक राज्याची फिस्कल डेफिसिट काय असली पाहिजे, त्याचा काय रिफॉर्म्स असले पाहिजे, काय बदल घडले पाहिजे, काय शिस्त असली पाहिजे, त्याचा एक रिपोर्ट आरबीआयने काढलेला आहे, जो गेल्या दोन दिवसात मी स्वतःच वाचलेला आहे. त्यामुळे फिस्कल डेफिसिट ऑफ महाराष्ट्र, त्याच्यावर मी पार्लमेंटमध्ये जेव्हा बजेटचं भाषण करीन त्याच्यात मी बोलणारच आहे. पण हे फक्त महाराष्ट्रासाठी नाही, पण देशाच्या हितासाठी फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट जो कायदा कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी साहेबांनी आणला होता, अनेक वेळा मी तुमच्या समोर त्याच्याबद्दल बोलले, ज्याला F R B M act म्हणतात, तो ऍक्ट त्याच्यानंतर सशक्त केला. म्हणजे जरी तो अटलजींचा कायदा असला तरी त्या तो योग्यच होता देशासाठी, हे आम्ही अगदी अभिमानाने मान्य करतो, जरी ते एका वेगळ्या विचारात काम करते, अच्छे को अच्छा बोलना चाहिए. त्याच्यानंतर त्याचं कौतुक मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने केलं आणि तो दहा वर्ष त्यांनी चालवला. आता फिस्कल मॅनेजमेंटमध्ये जो आरबीआयचा रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये फिस्कल मॅनेजमेंट रिफॉर्म्स आणि पुढे प्रत्येक राज्याने काय केलं पाहिजे या सगळ्याची माहिती. त्याच्यामुळे या देशातल्या सगळ्या फायनान्स मिनिस्ट्रीज, माझा विश्वास आहे की फायनान्स सेक्रेटरी महाराष्ट्राने तो फिस्कल डेफिसिटचा रिपोर्ट आरबीआयचा वाचला असेल. आणि आमच्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि आम्ही स्वतः त्या फिस्कल डेफिसिट रिपोर्टवर अनेक जे महाराष्ट्रातले जे तज्ज्ञ आहेत, मग तुळजापूरकरजी जे आहेत, जे बँक एम्प्लॉईजच्या मध्ये काम करतात, किंवा आता अजित रानडे आहेत, किंवा हाटेकर जे तुमच्याच चॅनलवर अनेक वेळा या विषयांवर बोलत असतात, किंवा जे पेठेजी आहेत, जे इकॉनॉमिस्ट आहेत मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये ते आहेत, या सगळ्यांची मदत घेऊन महाराष्ट्राचं फिस्कल डेफिसिट पॉलिसी काय असावी अकॉर्डिंग टू आरबीआय या रिफॉर्म्स मध्ये आम्ही सगळे चांगल्या हेतूने त्याच्यात काम करत आहोत आणि ते काम मग आम्ही महाराष्ट्र सरकारबरोबर शेअर करणार आहे. माझी अपेक्षा आहे की एवढं मोठं मॅन्डेट असलेल्या सरकारने फिस्कल डेफिसिटवर काम करावं.
काही काही हिंदी महिला असा दावा करतोय सरकार, महिलांचे माहिती परके कोणते, खरंच वाटतं तुम्हाला?
ताई लाडकी लाडकी बहीण ताई ताई लाडकी बहीण योजनेमध्ये स्क्रुटनी होणार आहे, अनेक नावं त्यामध्ये अं, घालणार आहेत, स्क्रुटनी होणार आहे लाडकी बहीण योजनेमध्ये.
हे मी आधीही बोललेले आहे, त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही.
काही
मी मागच्या वेळेस
अरे पूर्ण होऊ दे,
पक्षफुटीनंतर भुजबळ आणि पवार
हा,
अरे लक्ष्मण.
साहेब एकदा व्यासपीठावर एकत्र
एकत्र येतात, ताकद मध्ये नाराज असलेले भुजबळ.
हो, मग ते सामा असं नाही हो, भुजबळ साहेबांचे आणि आमचे अनेक दशकांचे कौटुंबिक संबंध आहेत. जरी मध्ये काही राजकीय गोष्टी झाल्या असतील तरी पवार म्हणजे supriya sule, शरद पवार फॅमिली आणि भुजबळ साहेबांच्या कुटुंबामध्ये कधीही अंतर आलेलं नाही.
ताई, हिंदी में ले हिंदी में ले
त्यांच्या सुना लेकीचे आणि माझे प्रेमाचे कौटुंबिक संबंध आहेत, त्याच्यात आम्ही राजकारण कधी दिलेलं नाही आणि कधी येणारही नाही. मग भुजबळ साहेब जेव्हा हॉस्पिटलमध्ये असू दे किंवा जेलमध्ये असतील, त्या त्या कुटुंबाचं दुःख मी फार जवळून पाहिलेलं आहे.
हिंदी.
त्याच्यामुळे त्या काळामध्ये मग कोर्टात कचेऱ्या असू दे, त्या घरातल्या महिलांनी फार भोगलंय, फार भोगलंय.
ताई, गडचिरोलीच्या दौऱ्यावरून सामनामध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं कौतुक होताना दिसतंय.
पण आता दुःख वाटतंय का ज्या पद्धतीने भुजबळांना नाराज
कुठेतरी सामन्याचे जे म्हणजे हेडलाईन्स होते ते कुठेतरी बदलताना दिसतात मुख्यमंत्र्यांनी.
नाही, असं नाही, अच्छे को अच्छा बोला. तुम्हाला आठवत असेल आर आर पाटील हे आर आर पाटलांचा माणूस. आर आर आबा हे नेहमी ते पहिले असे होते ज्यांनी गडचिरोलीचं पालक पद पद त्यांनी त्या काळात घेतलं होतं. तेही उपमुख्यमंत्री होते, तेही होम मिनिस्टर होते. आणि मला आनंद आहे की आज देवेंद्रजी आर आर आबांची जी जी लेगसी आहे त्या पद्धतीनेच, त्या विचारानेच काम करतायत. हे माझ्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे, कारण आर आर आबांची लेगसी ही महाराष्ट्राची खूप मोठी लेगसी.
काही
ताई, अ, हिंदी
काही एका बाजूला आपण अस्मितेचा विचार करतो, अस्मितेबद्दल
वाल्मिक कराड प्रकरणात आरोप होत आहे. आज सकाळी Bajrang
हे one at a time, one at a time.
ताई, हिंदी में दो तीन प्रश्न लेना है.
Bajrang बाप्पांनी देखील आरोप केलेला आहे की जी ताफ्यात गाडी जे सरेंडर झाले होते तीच गा- गाडी अजित पवारांच्या ताफ्यात होती, जेव्हा ते बीडला आले होते.
हो, काल मी तुमच्याच चॅनलवर बाप्पांचं पण स्टेटमेंट पाहिलं आणि सुरेश धसांचं पण ते स्टेटमेंट पाहिलं. त्याचं क्लॅरिफिकेशन आणि इन्क्वायरी चाललेली आहे, बघूया पुढे काय होतं.
काही राज्यात आपण एका बाजूला गौरव आणि अस्मितेची भाषा करतोय, पण मुंब्र्यामध्ये एक जण मराठी बोलला म्हणूनच त्याला माफी मागायला लावण्याचा प्रकार जो आहे तो घडला आहे आणि थेट अ, त्याच्यावर विरोधातच आंदोलन उभं राहिलं.
अशा घटना वारंवार महाराष्ट्रात होत आहेत, मुंबईत होत आहेत. म्हणजे मुंबईमध्ये एका मराठी घराने काहीतरी नॉनव्हेज खाल्लं म्हणून कोणीतरी जाणून, पण ही अस्वस्थता कुठून होते ह्याच्यासाठी एक सामाजिक काम म्हणजे राजकारण होत राहिलो, पण काही सामाजिक प्रश्नांमध्ये सत्तेमधल्या लोकांनी पुढाकार घेऊन, म्हणजे मी मागच्याही आठवड्यात म्हणले होते की माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या पक्षाच्या लोकांना एकत्र बोलून एक ऑल पार्टी मीटिंग काही गोष्टींसाठी घेतली पाहिजे. दिल्लीमध्ये अनेक प्रश्न असतात तेव्हा आम्ही ऑल पार्टी मीटिंग घेऊन प्रश्न सोडवतो.
शुभम खाली घे.
तसंही महाराष्ट्राला आता ते करण्याची गरज मला वाटते.
ताई, हिंदी हिंदी में.
अच्छा, हिंदी हिंदी पवार और अजित पवार को एक साथ आना चाहिए, एक रियूनियन होना चाहिए, आप क्या सोचते हैं?
देखिए, मेरे फैमिली में मेरे लिए तो हमारे हमेशा यूनियन ही रहा है. जब जिस दिन मेरा खुद का वोटिंग हुआ था उसके बाद मैं उनको ही मिलने गई. तो मेरे मन में मेरी फैमिली के लिए जो भावना कल थी आज है, कल भी वैसी है.
अब ताई, सामना में मुख्यमंत्री ने गढ़चिरौली का जो दौरा किया उसको लेकर प्रधानमंत्री समेत सामना ने भी तारीफ की है, आपके क्या विचार?
क्योंकि अच्छी बात है, आपको याद होगा आर आर पाटिल जी ऐसे कहा करते थे, तो मुझे बहुत अच्छा लग रहा है कि जो काम आर आर पाटिल जी ने जब खुद होम मिनिस्टर बने थे तब वो गढ़चिरौली बहुत जाते थे और वो अच्छा काम आज देवेंद्र जी ही आगे ले रहा है। हम सबके लिए अच्छी बात है. माओवाद हो या जो टेररिज्म हो, उसके खिलाफ हम सब ही हैं उस बात में.
मैन ऑन मिशन आपने कहा, क्या उसके?
नहीं, ऐसा है कि एक चीज दिख रही है कि सरकार को इतना बड़ा मैंडेट मिला है और उसके बाद एक ही आदमी देख रहा है कि बहुत ताकत से काम कर रहा है, उसका नाम है devendra fadnavis. बाकी कोई दिख ही नहीं रहा है. तो सिर्फ मिशन मोड में देवेंद्र जी ही काम कर रहे हैं सरकार में, ऐसा तो दिख रहा है सब जगह. टीवी भी कहीं दे, देखो सिर्फ देवेंद्र जी दिखते हैं. अच्छी बात है, जिम्मेदारी ली है उन्हें, हमारी तो शुभकामनाएं उनको.
काही सामाजिक कार्य काही सा-
काही काश्मीरच्या काही काश्मीरच्या नावानी काश्मीरच्या नावाचा एक वेगळा आता
काही सामाजिक काही दोन डीसीएम कुठेच दिसत नाही.
आता तो प्रश्न मुख्यमंत्री येणार आहे, त्यांना विचारा.
चलो चलो, ठीक,
काही
काश्मीरच्या नावाचा
thank
नाही नाही
काही काही
thank thank
काश्मीरच्या नावाचा जो आहे तो वाद सुरू झालेला आहे.
Amit Shah ने
नाही नाही आता ते काय प्रस्ताव आहे ते तर ऐकूया. ते एका भाषणात बोलले, त्याचा प्रस्ताव येतील, उमर अब्दुल्लाजींशी बोलतील ते मुख्यमंत्री आहेत तिथले. मग नक्की काय आलंय, आल्याशिवाय मला वाटत नाही अशा कुठल्याही सेन्सिटिव्ह विषयावर आमच्यासारख्या लोकांनी काय बोलावं.
काही काही सा- सामाजिक सामाजिक कार्यकर्ते हेरम हेरंब कुलकर्णी यांनी एक हेरंब कुलकर्णी यांनी पत्र लिहून सगळ्या प- प्रदेशाध्यक्षांना सांगितलं, विनंती केली की घराणेशाही कुठेतरी थांबली पाहिजे.
वाल्मिक वाल्मिक कराडला वा-
याला ते विरोध करतायत. सगळ्या प्रदेशाध्यक्षांना पक्षातील त्यांनी पत्र लिहून हे कळवलेलं आहे.
नाही, चांगली गोष्ट आहे, काही गैर नाही त्याच्यात.
हे अजून
हेरंब कुलकर्णी आणि मी अनेक वर्षी एकत्र काम करतो. अतिशय संवेदनशील असे ते आहेत. तुम्हाला आठवत असेल त्यांच्यावरच अटॅक झाला होता तेव्हा मी पहिले गेले होते. त्यामुळे हेरंब कुलकर्णी हे महाराष्ट्रातले विचारवंतांपैकी एक उत्तम कवी शिक्षक आहेत. त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे आणि मी त्याचं स्वागत करते.
काही काही वाल्मिक कराडला पोलीस स्टेशनमध्ये एक व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते असा आरोप केला जातोय, त्यावर तुम्हाला काय वाटतंय?
त्याचं तसं जर नाही, मला वाटतं त्याचं काहीतरी होम मिनिस्टरांनी काल क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे.
पलंग वगैरे नवीन आणलेले आहेत.
मला वाटतं कुठल्याही व्यक्तीला कुठलीही व्हीआयपी ट्रीटमेंट देऊ नये आणि मी सगळ्या मीडियाचे आणि सगळ्याच पक्षाच्या नेत्यांचे, सगळ्या म्हणजे सगळ्या पक्षाच्या नेत्यांचे मनपूर्वक आभार मानते की ह्यावेळी पूर्णपणे गेले पंचवीस दिवस महाराष्ट्राचा संपूर्ण मीडिया आणि सगळ्याच पक्षाचे लोक माणुसकीच्या नात्याने तुम्ही एकत्र उभे राहिल्यात. माझी एवढीच हात जोडून विनम्र विनंती आहे की त्या कुटुंबाला आणि परभणीच्या कुटुंबाला पारदर्शकपणे न्याय मिळावा.
ठीक नहीं, एक एक खाली मेरा प्रश्न इंग्लिश में है.
चाकू चाकू चाकू, तसंच थांब, तसंच थांब, तसंच थांब, बाईट होणार आहे.
तसं थांब, तसं थांबा, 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 बाईट होणार आहे.
ए हो, थांबा थांबा. ए, शिवम, शिवम, साईडला सर, युनियन पीछे.